आता बातम्या पाहूयात सविस्तर. नवी मुंबईमध्ये पुन्हा शिंदे विरुद्ध नाईक सामना पाहायला मिळतोय. स्वतःच्या फायद्यासाठी भूखंड बिल्डरच्या घशात घातले, नाव न घेता Ganesh Naik यांनी शिंदेंवरती टीका केली आहे. कोरोना काळामध्ये औषधं चोरली, पाणी चोरलं अशी ही टीका Ganesh Naik यांनी केली आहे. येत्या निवडणुकीमध्ये हिशेब चुकता करावा लागेल असं Ganesh Naik यांनी म्हटलेलं आहे. Ganesh Naik यांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde पुन्हा एकदा निशाणा साधलेला आहे. त्यामुळे नवी मुंबईत पुन्हा शिंदे विरुद्ध नाईक सामना रंगलेला आहे. स्वतःच्या फायद्यासाठी भूखंड बिल्डरच्या घशात घातले असा आरोप त्यांनी केला आहे. नाव न घेता Ganesh Naik यांनी शिंदेंवरती टीका केली आहे.
गोष्टी जर दुरुस्त झाल्या नाहीत, नवी मुंबई महापालिकेला जनतेच्या हिताकरता जे भूखंड पाहिजेत ते जर भूखंड या कालखंडात मिळाले नाहीत तर प्रचाराचा मुद्दा असेल की भूखंड चोरले, स्वतःच्या स्वार्थाकरता बिल्डरच्या घशात घातले, अशा लोकांना तुम्ही काय सन्मानित करणार आहात? जनतेला अपील करणार आम्ही. पाणी चोरल्याचा आरोप करीन, गॅस चोरल्याचा आरोप करीन, औषधं चोरल्याचा आरोप करीन आणि स्वतःच्या काहीतरी लहरी करता 6,000 कोटीचा भूदंड 14 गावाचा समावेश करून नवी मुंबईवर टाकलेला आहे. नवी मुंबईच्या जनतेला ते परवडणार आहे का?
म्हणजे एखादा जर सत्यानाश झाला असेल त्यांच्या म्हणण्यानुसार, त्यांच्या दुसऱ्या आमदार वेगळ्याच काहीतरी म्हणालेले आहेत त्यांच्याच पक्षाच्या.